बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक प्राध्यापक रसूल सोलापुरे लिखित कथा कुडाच्या झोपडीतलं सपान. आहे, उद्या मी शाळेला जाणार बघ. धनगरवाड्यात गौरी आईला सारखी आळवीत होती. किती वेळा तुला नग म्हणून सांगितलं या नव, उगाच गप्प बस, आमासनी साळा बिळा काय बी नग. चुलीवर रटरटणारं भाताचं भांडण नीट लावीत नमी बोलली. कोपऱ्यात उभी केली आणखी दोन लाकडं चुलीत सरकवत तिनं भाताच्या भांड्याखालचा जाळ वाढवला. परातीत नाचणीचं पीठ ओतत आता ती भाकरी करायच्या तयारीला लागली होती. गौरी तिच्या आजूबाजूला फिरत आपण शाळेला जायला तिचं मन वळवण्याचा प्रयत्न करीत होती. गौरा, गौराबाई. खालच्या दरी खालून शाळेला चालल्या पोरींच्या हाका उठल्या. पुन्हा पुन्हा त्या आवाजाचा ध्वनी सगळ्या रानावनात फिरला. गौरीच्या मैत्रिणी निर्मला, इठक्का यांच्या त्या हाका होत्या हे गौरीनं ओळखलं. तिच्या मनाची घालमेल झाली. दहा वर्षांची गौरी आपल्या कुडाच्या झोपडीतून बाहेर आली. सकाळ झाली होती. गुरांसाठी पाला घेऊन लोक रानातून परतत होते. घराभोवती कुंपण लावायच्या कामात काही लोक दंग झाले होते. काही नागडी उघडी पोरं इकडं तिकडं नाचत खेळत होती. एवढ्यात पाठीला दप्तर लावून निर्मला इटक्का गौरीच्या जवळ आल्या. उदास चेहऱ्यात गौरी कंटाळली होती. गौरी आकांड तांडव करून रडारडी करूनही त्याचा तिच्या आईवर काहीच परिणाम झाला नव्हता. आजही त्या पोरी तिला रोजच्यासारखं बोलवून पुढं निघून गेल्या. तिच्याच झोपडीजवळून त्यांच्या शाळेचा रस्ता होता. पोरी निघून जाताच गौरी पाय आपटीत आईजवळ आली. तिच्या डोळ्यांतून पाण्याच्या धारा लागल्या होत्या. नमीनं भाकरीची परात बाजूला करीत गौरीला जवळ घेतलं. लुगड्याचा फाटका पदर गौरीच्या डोळ्यावरून फिरवताना तिचं मन गलबलून गेलं. पोरीचे डोळे पुसताना नमीचे डोळे भरून आले. डोळ्यात भरल्या पाण्यात तिला तिचा सारा संसार आठवायला लागला. पोरा बाळांची आबाळ नमीला बघवत नव्हती. सारा संसार नमीच्या अंगावर कोसळणारा तो दिवस तिला आठवला. काकोटला पोरं आणि डोकीवर जेवणाची बुट्टी सांभाळण्याची कसरत करीतच नमी नवरा गंग्याकडे गेली होती. कर्नाटकातला कुठला तरी तो गाव होता. गंग्यानं आपला बकऱ्याचा खांड त्या गावात आणला होता. नवऱ्यापर्यंत पोचायला तिला अजून बरंच अंतर चालावं लागणार होतं.
ओढ्यापर्यंत येईपर्यंत तिचं सर्वांग घामानं डबडबून गेलं होतं. तहानेनं तिचा जीव व्याकुळ झाला होता. काकेतल्या पोरीच्या घशाला कोरड पडून तीही रडू लागली होती. डोक्यावरची बुट्टी आणि आपले वर्षाचे मूल एका झाडाच्या सावलीखाली बसले. पाणी पिण्यासाठी ती ओढ्याच्या पात्रात उतरली. एवढ्यात अचानक आभाळ भरून आलं. सकाळपासून उन्हाचा तडाखा वाढलाच होता. अंग भाजून काढणारं ऊन जमिनीवर उतरलं होतं. आता वेळ करून चालणार नाही, पाऊस केव्हा येईल अशा विचारानं ती गडबड करू लागली. पाऊस सुरू व्हायच्या अगोदर नवऱ्याजवळ पोचायचा तिने विचार केला होता. ओढ्यातील एक खड्ड्यात साचलं निंबळकाचं पाणी तिनं लोटक्यात भरून घेतलं. झाडाखाली ठेवल्या आपल्या मुलाजवळ आली. लोटक्यातून आणलेलं पाणी तिनं आपल्या पोराला पाजलं. तसं त्याचं रडू थांबलं. पुन्हा ओढ्यात उतरून तिनं हातपाय धुतलं, तोंडावरून पाणी फिरवलं. चूळ भरून ती पोटभर पाणी प्यायली. नवऱ्यासोबतच जेवायचं म्हणून आपलंही जेवण तिनं बुट्टीत घेतलं होतं. नेहमी तिचं असंच असायचं. एकटं जेवण्यापेक्षा नवऱ्यासोबतच जेवायला तिला बरं वाटायचं. गंग्या तिला सारखं म्हणायचा, तू जेवूनच माझं जेवण घेऊन ये, उगीच येळ करत आणि पोटाला मारत बसतीस आहे. परंतु त्याच्या बोलण्यावर नमी फक्त हसायची. परंतु एकही दिवस तिनं त्याचं याबाबत ऐकलं नव्हतं. तिला एकटीला जेवायलाच व्हायचं नाही. नवऱ्यासोबत जेवायची तिला सवयच लागली होती. नवऱ्याची तिला सारखी काळजी असायची. रानावनात एकटं दुकटं फिरताना सांभाळून फिरत राहा असं नमी गंग्याला वारंवार सांगत राहायची. गंग्याचा स्वभावही तसाच होता. खूप धाडशी आणि अगदी बिनधास्त वृत्तीचा होता तो. रानावनात फिरताना तो कशाचीही काळजी करायचा नाही. भीती हा शब्दच जणू काही त्याला माहीत नव्हता. एकदा तर तब्बल पाच दहा फूट लांबीचा तकाकणारा साप त्याच्या पायाखाली होता. गंग्याचा पाऊल पडताच तो फणा काढून उभा राहणार. एवढ्यात गंग्याने प्रसंगावधान राखून आपल्या पायातील चामडीच्या दगडासारख्या टणक असणाऱ्या चपलाखाली त्याला तुडवायला सुरुवात केली. सारी ताकद एकवटून तो सापाला आपल्या पायाखाली दाबून उभा होता. गंग्याच्या ताकदीपुढं सापाचं काहीच चाललं नाही. त्याची सुटकीची सारी धडपड थोड्याच वेळात थंडावली. साप गतप्राण झालेला पाहून गंग्याची काहीच घडलं नाही अशा आविर्भावात पुन्हा पुढे वाटचाल सुरू झाली.
मेंढ्यांचा कळप घेऊन रानोमाळ फिरताना गंग्याला जीवावर बेतणारे अनेक प्रसंग उभे राहिले. परंतु अनेक प्रसंगातून गंग्या सही सलामत सुटला. परंतु नमीला नवऱ्याच्या धाडसाचं कौतुक असलं तरी एक प्रकारची भीतीही मनात घर करून राहायची. त्याची काळजी घेत राहायची. गंग्याचं वराड बैलगाडीतून नमीच्या घराकडे आलं होतं. नमीच्या केसांच्या झिंज्या तशाच विस्कटलेल्या होत्या. ती तशीच इकडे तिकडे फिरत होती. लग्नाचं गांभीर्यच तिच्या चेहऱ्यावर नव्हतं. गंग्याही काही यापेक्षा वेगळा नव्हता. विटलेला पांढरा अंगरखा आणि धोतर, डोक्यावरचा रंगीत फेटाच काय तो त्याचं थोडं वेगळं रूप दाखवित होता. मिशा आणि वाढलेली दाढी हे गंग्याच्या रागीट चेहऱ्यात भर टाकणारं वाटायचं. मनानं साधा सरळ असणारा गंग्या खूपच हिंमतवान होता. गंग्याचा हाच स्वभाव नमीला आवडू लागला होता. लग्न सोहळा पार पडल्यानंतर आपल्या घरच्यांचा निरोप घेऊन नमी जेव्हा गंग्याबरोबर सासरी जायला निघाली होती तेव्हा गंग्याच्या विचाराने तिचे मन व्यापून गेलं होतं. तिला खूप छान वाटत होतं, परंतु त्या वाटण्याचे कारण मात्र तिला समजून येत नव्हतं. मनात हे विचार घोळवतच नमीनं मुलाला काकेत घेतलं. जेवणाची बुट्टी डोक्यावर घेतली. तोच अचानक पूर्वीच्या दिशेनं जोराचा वारा वाहायला लागला. बघता बघता आकाशात ढगांचा गडगडाट सुरू झाला. मोठे मोठे पावसाचे टपोरे थेंब जमिनीकडे वेगानं धावू लागले. दगडांसारख्या गारा जोराने खाली आपटू लागल्या. एवढ्यात काळ्या भोर आकाशात लख्ख प्रकाशात चमचमाट झाला आणि सारी जमीन हादरवणारी, कांठाळ्या बसवणारी वीज जमिनीकडे वेगानं आली. डोळ्याचं पातळ लवतं न लवतं एवढ्यात कांठळ्या बसवणारा आवाज करीत पुन्हा आभाळाकडे झेपावली. नमीनं घाबरून मुलाला छातीशी घट्ट कवटाळलं. क्षणभर ती वीज आपल्यावरच कोसळली की काय असा तिला भास झाला. आपले घट्ट मिटलेले डोळे तिनं खूप वेळाने उघडले. सगळीकडे पाण्याचे ओहोळ वाहत होते. तब्बल तासभर हजेरी लावून पाऊस जसा अचानक आला तसाच तो जादूची कांडी फिरावी तसा नाहीसा झाला होता. नमी लगबगीने गंग्याकडे जाऊ लागली. तिला उभा राहण्यास चांगला आडोसा मिळाल्यामुळं तिला स्वतःला आणि आपल्या मुलाला सांभाळणं शक्य झालं होतं. प्रचंड अशा विजेच्या तडाख्यातून आपलं बाळ आणि आपण वाचलो याबद्दल ती मनोमन देवाचे आभार मानित होती. नमीनं पहिल्यांदाच विजेचं असं भयानक रूप अनुभवलं होतं. आयुष्यात असा जीवावर बेतणारा प्रसंग आठवताना शरीराचा थरकाप उडवीत होता. तो डोळ्यांसमोर दिपवणारा पांढरा चकचकाट झाला आणि काही तिच्या कानाचे पडदे स्फोटाने हादरले. डोक्यात गरम भाजणारे पोलाद घुसते आहे की काय असेही तिला वाटले. तिच्या भोवतालची जमीन गरगर गोलाकार फिरत आहे, उलटी सुलटी होत आहे असेही तिला वाटलं.
एक असा प्रहार वेगाने जमिनीकडे झेपावला आणि जमिनीत अगदी खोलवर घुसला की काय असेही तिला वाटू लागलं होतं. थोडा वेळ दिवसाही तिच्या डोळ्यांसमोर गडद काळोखी रात्रच पसरली होती. नवऱ्याच्या आठवणीने तिचा जीव व्याकुळ झाला. श्वास घुसमटला. भीतीदायक विचाराने तिच्या सर्वांगाला थरकाप सुटला. पावले चालताना जड वाटू लागली. केव्हा गंग्याजवळ पोहोचतो असं तिला वाटू लागलं. त्याला सुखरूप बघण्यासाठी तिचा जीव आसुसला होता. वाट संपण्यासाठी ती भरभर पावले टाकीत होती, परंतु पुढे पुढे सरकणारी वाट काही केल्या गंगेच्या तळापर्यंत पोहोचत नव्हती. जसजसा वेळ होईल तस तशी तिची घालमेल वाढत चालली होती. समोरचं दृश्य बघून नमीची दातखिळीच बसली. नवऱ्याच्या मृत शरीरासह कळपातील सर्व निष्पाप मुके प्राणी विजेच्या प्रचंड आघातात आपले प्राण गमावून बसले होते. नमी बेभान झाली. गंग्या, गंग्या असं ओरडत ती नवऱ्याजवळ पोचली. तिच्या पायातील ताकद गेली. काखेतील मुलासह ती जमिनीवर कोसळल्यासारखी खाली बसली. काही वेळापूर्वी झालेला विजेचा आघात आपल्या नवऱ्यावर, मेंढरांच्या कळपावर असा कोसळेल याचा विचारही तिच्या मनाला शिवला नव्हता. क्षणभरच क्षणभरच जमिनीवर झेपावलेला विजेचा लोळ नमीचा सगळा संसार जमीनदोस्त करून गेला होता. तिचं सारं आयुष्य आधारहीन होऊन गेलं होतं. भेसूर अवस्थेत पडलेल्या गंग्याच्या अंगावर तिनं आपलं शरीर झोकून दिलं. त्याला बिलगून नमी ओक्सा बोक्षी रडू लागली. गंग्याच्या अपघाती जाण्यानं सगळा संसार नमीच्या अंगावर कोसळला होता. परंतु नमी धाडसानं उभी राहिली होती. आपल्या पोरा बाळांकरिता ती राब राब राबत होती. करवंद जांभूळ हंगामात ती उन्हा तानात डोंगरातील झाडी झुडपातून करवंद गोळा करून विक्री करण्यासाठी धडपडत राहिली. जळण काटूक जमवून तेही ती विकायसाठी जायची. आपल्या संसारासाठी पै पै जमा करण्यासाठी तिची घालमेल होत होती. दिवसभराच्या कष्टानं ती थकून जात होती. परंतु आपल्या मुलांकडे बघताना तिचा सारा थकवा, सारे कष्ट वाऱ्यावर पाला पाचोळा उडून जावेत तसे दूर दूर जात होते. पुन्हा उजाडणाऱ्या दुसऱ्या दिवसाबरोबर नमीच्या हातापायांची सुरू होणारी हालचाल मावळणाऱ्या दिवसाबरोबर थांबत होती. प्रत्येक दिवस, महिना, वर्ष असेच सरकत होते. गौरीची शिकण्याची तळमळ तिला दिसत होती, पण पैशाचं काय? तिचे कपडे लत्ते, शाळेचा सारा खर्च कसा निभवायचा हा प्रश्न तिच्यासमोर उभा राहिला होता.
तिघांच्या पोटाचा प्रश्न मिटवताना गौरीच्या शाळेचा मार्ग कसा चालायचा यासाठी नमीची घालमेल होत होती. पण तो आज नमीचे भरलेले डोळे बघताना तिनं एक मनोमन निश्चय केला होता. आता काहीही झालं तरी थांबायचं नाही असंही तिनं ठरवलं होतं. केलेल्या निश्चयापासून ढळायचं नाही असंच तिनं आपल्या मनाशी पक्क केलं. गौरा, गौराबाई! कुडाच्या झोपडीच्या बाहेर पोरींच्या हाका रोजच्यासारख्या गौरीच्या कानावर पडल्या. गौरी गडबडनं बाहेर धावली. निष्पाप निरागस डोळ्याने ती शाळेला चालल्या मुलींकडे पाहत होती. गौरीचा चेहरा मावळून गेला होता. तिची मान खाली होती. इतक्यात तिच्या पाठीवर काहीतरी ओझं ठेवल्याचा भास झाला. तिने चमकून मागं पाहिलं. तिचा आपल्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. तिची आई हसत हसत गौरीच्या पाठीला दप्तर अडकवत होती. तिनं आपल्या कष्टातून जमवल्या पैशातून गौरीसाठी दप्तर आणलं होतं. जा जा पोरी शाळेला. या कुडाच्या झोपडीत अडकून पडलेलं तुझं शाळेचं सपान पुरं कर. जा, लई लई मोठी हो. बोलताना नमीचे डोळे भरून आले. गौरीला तर आकाश ठेंगणं वाटू लागलं. तिने आईला मिठी मारली तसं नमीच्या थांबलेल्या अश्रूंच्या धारा वाहायला लागल्या. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.